आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 412वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. बहुत गेली वाया न भजता पंढरी राया, न भजता पंढरी राया, करिता कामिकाची सेवा, लागेल मागेल खात्या देवा, लागेल मागेल खात्या देवा, अवघियाचा धनी त्यास गेली विसरुनी, त्यास गेली विसरुनी, तुका म्हणे अंती पडती माची हाती, पडती माची हाती, करती कामिकाची सेवा, लागेल मागेल खात्या देवा, लागेल मागेल खात्या देवा. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, बहुत गेली वाया न भजता पंढरी राया. आता बहुत गेली वाया, कशामुळे वाया गेले? न भजता पंढरी राया. कारण त्यांच्या जीवनामध्ये कसं भजावं, कशी भक्ती करावी, कशी भक्ती केली पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये ती भक्तीच त्यांना कळालेली नाही. आणि ती भक्ती न कळाल्यामुळं बहुत गेले, किती गेले त्याची गणतीच करता आलेली नाही. म्हणजे एवढे अनंत कोटी लोक या जगामध्ये पूर्वीपासून त्या भगवंताची भक्ती करीत आलेले आहेत, पण त्यांना ती भक्ती कशी करावी, भक्ती म्हणजे काय, हेच त्यांच्या जीवनामध्ये त्यांना कळालेलं नाही आणि म्हणून ते त्यांच्या जीवनामध्ये वाया गेलेत, असं महाराज 350 375 वर्षापूर्वी बोलतात. आजकाल तर एवढा परमार्थ वाढलेला आहे, गावोगाव सप्ताह आहे, गावोगाव कीर्तन भजन, प्रत्येकजण भजन कीर्तन त्याच्या जीवनामध्ये करतं. मग महाराज म्हणतात त्यांना भक्तीच कळालेली नाही. मग आपण जी भक्ती करतो ते महाराजाच्या व्याख्येमध्ये मोडते का नाही, हे आत्मचिंतन प्रत्येकानं त्याच्या जीवनामध्ये केलं पाहिजे. मग न भजता पंढरी राया बहुत गेली वाया. मग महाराज जे बोलतात ते सत्य बोलतात का, बरं याच्याबद्दल माऊली काय बोलतात ते पाहण्याचा आपण आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करू. आता याची करता भजता कर्माभिमानी या करता तो जीवही त्रिविधता पातला असे. माऊलीने तर सुंदर सार्थ ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं की जीवन जगत असताना, कोणतंही कर्म करीत असताना कर्तेपणाचा अभिमान धरून तुमच्या जीवनामध्ये कर्म करू नये.
कारण कर्तेपणाचा अभिमान धरून केलेलं कर्म संसारामध्येही फळ देत नाही आणि परमार्थामध्ये तर हे कसलंच फळ देत नाही. माऊलीने इथं तीन जीवाच्या दशा सांगितल्यात. जीव तीन प्रकारचे जीव आहेत आणि तीन प्रकारचे जीव त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची भक्ती करतात. आणि मग तो तिसरा सुद्धा जो जीव आहे, दोनची तर विचारच करायचा नाही, तिसरा सुद्धा जो जीव आहे त्या जीवानं कशी भक्ती केली पाहिजे त्याच्याबद्दल माऊली सांगतात. वृत्ती करणे एक वळा, चित्त जाऊन देणे फळा, नेमाची साकळा वाहने सदा. आता इथं माऊली सांगतात, कर्म करीत असताना कर्मामध्ये चित्त आणि चित्तवृत्ती या दोन्हीची सांगड घालून आपण ते कर्म केलं पाहिजे. आता आपल्या जीवनामध्ये कर्म करीत असताना चित्त त्या कर्मामध्ये असतं का? त्या कर्मामध्ये आपली वृत्ती असते का? त्या कर्मामध्ये आपलं मन असतं का? हे प्रत्येक मनुष्यानं स्वतःच्या जीवनाचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. ही पहिली आट माऊलीने सांगितलेली आहे. कारण कर्म करीत असताना कर्मामध्ये चित्तवृत्ती असलीच पाहिजे. चित्तवृत्ती जर तुमची दुसरीकडे असेल आणि त्या कर्मामध्ये तुमची चित्तवृत्ती लागत नसेल तर ते कर्माचं फळ तुमच्या जीवनामध्ये मिळत नाही, म्हणजे ती भक्ती तुमच्या जीवनामध्ये होत नाही. ही पहिली आट माऊलीने इथं सांगितली. आता माऊलीने दुसरी आट सांगितली आहे. कर्म तर केलं पाहिजे, कर्मफळाची अपेक्षा भगवद्गीतेत भगवंतानं सांगितलं की निष्काम कर्म केलं पाहिजे. फळाची अपेक्षा धरून तुमच्या जीवनामध्ये कर्म करू नये असा भगवद्गीतेचा संदेश आहे, पण इथं माऊली सांगतात कर्म तर करा, कर्मफळाची थोडीसुद्धा मनामध्ये तुमच्या अपेक्षा किंवा मनामध्ये तो संदेह निर्माण न झाला पाहिजे. थोडाही संदेह त्या कर्मफळाचा जर मनामध्ये आला तर ते तुमच्या जीवनामध्ये भक्ती होत नाही. ठीक आहे, संसारामध्ये चालेल, पण इथं भक्तीच्या बाबतीत सांगायला भजता याची व्याख्या आपण करीत आहोत. आता ही आपल्या जीवनामध्ये होतं का? कर्म करीत असताना थोडं तरी मन त्या कर्मफळामध्ये राहतं. भगवंत पंढरपूरला गेलो, पांडुरंगाचं दर्शन झालंच पाहिजे हे मनामध्ये तळमळ राहते. मग थोडी का होईना लालसा राहते की दोन माणसं तरी चुकून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, लैन तोडतो आणि आनंद मिळतो 10 माणसाच्या पुढे जाऊन आपल्या जीवनामध्ये दर्शन केलेला, पण आपण नियमानं दर्शन केलेलं नाही. तिसऱ्या ह्याच्यामध्ये तेच सांगतात, कर्म करीत असताना प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कर्म करतो, संसारामधलं कर्म असेल, परमार्थामधलं कर्म असेल, धर्मशास्त्रानं जी अटी नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाचा किंवा त्या मर्यादाचं पालन करून तुमच्या जीवनामध्ये कर्म केलं पाहिजे. आता उदाहरण घ्यायचं झालं म्हणजे आमच्यासारखा महाराजसुद्धा 50 वर्षे वय आहे आणि 60 वर्षाचं ते कारण बस फ्री म्हणून काढून घेतो, आधार कार्डाहून चुकीचं काढून घेतो. 2 रुपयाच्या लालचीसाठी त्याच्या जीवनामध्ये चुकीचं कर्म करतो. म्हणून ते म्हणतो काय मी काय शासनाला लुबाडायला लाव का, तुम्हाला लुबाडायला लाव का? पण हे नाही, धर्मशास्त्राला धरून तुमच्या जीवनामध्ये ते कर्म झालेलं नाही, नीतीला धरून तुमच्या जीवनामध्ये कर्म झालेलं नाही. या 3 अटीमध्ये जर तुमच्या जीवनामध्ये बसत असताल तर तुम्ही या भजता या शब्दामध्ये किंवा या व्याख्येमध्ये तुमच्या जीवनामध्ये बसता, अन्यथा तुमच्या जीवनामध्ये या व्याख्येमध्ये तुम्ही बसतच नाही. म्हणून म्हटलं की भजता एवढं सोपं नाही. म्हणून नारदाने भक्तीचे 77 सूत्र सांगितलेले आहेत. त्या 77 सूत्रामध्ये पहिलं सूत्र आहे भक्ती म्हणजे काय. म्हणून भक्ती अत्यंत माझ्या जीवनामध्ये म्हटलं की मी आजपर्यंत 900 950 ओडिओ केलेले आहेत, त्यापैकी 50 ओडिओ कारण या भक्ती म्हणजे काय हे सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. धर्मशास्त्र काय सांगता अभ्यास करून 2-2 दिवस माझ्या जीवनामध्ये अभ्यास करून मी ती चिंतन लिहून काढतो, नंतर माझ्या जीवनामध्ये मी बोलत असतो. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये कमीत कमी कमीत कमी प्रामाणिकपणे ऐकलं तर पाहिजे. आता लक्षपूर्वक ऐका, तुमच्या जीवनामध्ये सोप्या भाषेमध्ये समजून सांगण्याचा मी प्रयत्न करतो. भक्ती म्हणजे काय, कसं भजलं पाहिजे, जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये जीवन म्हणजे काय हा प्रश्न तुम्ही तुम्हालाच विचारा. जीवन म्हणजे काय, जीवन म्हणजे काय? मी 50 एकर जमीन घेतली, 50 बंगले बांधले, मी देशाचा पंतप्रधान झालो, हे जीवन झालं का? हे जीवन म्हणजे काय कळालं काय? जीवनाचा अर्थ आपल्या जीवनामध्ये कळाला का? हे नाही कळाला. जीवन म्हणजे काय? जीवाचे जीवन अमृताची तनू, ब्रह्मांड भूषणो नारायण. कारण इथं जीवन म्हणजे जर ज्या माणसाला कळाल्याशिवाय त्याच्या जीवनामध्ये भक्तीला सुरुवात होतच नाही. कारण हे जीवन जगत असताना आपण हे निरर्थकपणे जगतो का, कशासाठी इथं जीवन जगण्यात आलेलं आहे? खरंच भारताचा पंतप्रधान झालो म्हणून सुख मिळालं का? गाडी घोडी मिळाली म्हणून सुख मिळालं का? नाही. मी कोण आहे, स्वतःची ओळख किंवा त्या भगवंत प्राप्तीची ही दृढ इच्छा, लालसा आपल्या मनामध्ये पाहिजेच आणि त्याला जीवन म्हणतात. त्यावेळेस तुमच्या जीवनाचा खरा अनुभव किंवा तुम्ही जीवन जगायला तुमच्या जीवनामध्ये सुरुवात होते. त्यावेळेस तुम्ही साधक म्हणा, त्यावेळेस तुमच्या भक्तीला तुमच्या जीवनामध्ये सुरुवात होते. हा पहिला सिद्धांत प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये तो समजून घ्यावा. जोपर्यंत तिथं काहीतरी सापडेल, काहीतरी मिळेल, त्याच्यामध्ये सुख मिळेल, शांती मिळेल, हा भ्रम आपल्या मनामधला काढून टाकावा. आजपर्यंत कितीही मिळालं त्याच्यामुळं तुमच्या जीवनामध्ये सुख शांती हे मिळालेलं आहे का? क्षणिक तुमच्या जीवनामध्ये मिळालेलं आहे. जसं स्वप्नामध्ये भारताचा पंतप्रधान झालात तुम्ही, जागे झाल्यावर तुम्ही पंतप्रधान नाहीत. म्हणून स्वप्नाच्या दुनियेमध्ये तुम्ही जगू नका. ही भक्ती तशी नाही. भक्ती ही कारण सुळावरली पोळी आहे, साधू संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून देव फुकट मिळत नाही. हे तुमच्या मनामधलं पहिलं आपल्या काढून टाकलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तुमचं पूर्ण अस्तित्व पणाला लावित नाही, धोक्यामध्ये घालीत नाही, तोपर्यंत तुम्ही त्या भगवंत प्राप्तीच्या मार्गाला निघालात किंवा त्या भगवंताची भक्तीला निघालात असं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही होतच नाही. याच्यापेक्षा कमी प्रेम, श्रद्धा, प्रार्थना, भाव हे तुमच्या जीवनामध्ये चालतच नाही. कारण इथं दुकानदाराचं काम नाही, इथं जुगार खेळणाराचं काम आहे. पूर्ण स्वतःला ज्याला गमवण्याचं धैर्य आहे, स्वतःला पणाला लावण्याची ज्याची ताकद आहे, तोच मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तो भक्ती करतो. तो भक्ती त्याच्या जीवनामध्ये त्याला कळते. म्हणून न भजता महाराजांनी उगाच शब्द वापरला नाही. भजायचं म्हणजे कसं भजलं पाहिजे, त्याच्याशी एकरूप व्हायचंय. म्हणून तृष्णा लागते आपल्या जीवनामध्ये, तृष्णा लागत नाही असं नाही. धन, पद, प्रतिष्ठा याचं सर्व व्यर्थ आहे, हे कचरा आहे. याचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे. याचा मोह आपल्या मनामधून निघून गेला पाहिजे. म्हणून करोडो लोक या जगामध्ये त्या भगवंताची भक्ती, पूजा, प्रार्थना त्यांच्या जीवनामध्ये करतात, मात्र त्यांना भगवंताची थोडीसुद्धा झलक मिळत नाही. काय कारण आहे? आजपर्यंत कोट्यावधी लोक गेले. तैसे अस्तेच्या महापुरी रिगता ती कोटीवरी, परे प्राप्तीच्या पैल तिरी विपाईल निगे किंवा पोहोचे विरळ. माऊली सांगतात, कारण भगवंत प्राप्तीसाठी जसं महाराजांनी इथं जरी बहुत म्हणले, बहुत गेली वाया, तसं माऊली म्हणतात तैसे आस्थेच्या महापुरी तैसे आस्था, आस्था म्हणजे तुमची भक्ती, भाव, प्रेम, करुणा, दया, काय जे असेल ही आस्था तुमची, त्या आस्थेनं त्या भगवंत प्राप्तीसाठी कोट्यावधी लोक पूर्वीपासून निघालेले आहेत, निघालेले आहेत, जातात त्यांच्या जीवनामध्ये. तैसे आस्थेच्या महापुरामध्ये वाहून गेलेले आहेत, कारण ते कुठे गेले त्यांचा थांग पत्ता लागलेला नाही. तैसे आस्थेच्या महापुरी रेगता ती कोटीवरी, कोटीवरी निघतात. परिप्राप्तीच्या पहिलं तिरी विपाईल निघे किंवा पोहोचे विरळ. प्राप्तीच्या ठिकाणी किती जण पोहोचतात? माऊलीला विचारलं तर माऊली सांगतात 1000 2000, छे छे, 100 200, नाही नाही, बरं 10 20, नाही नाही, एकांदाच पोहोचल. म्हणून ही न भजता पंढरी राया जे माऊली सांगतात तेच जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. म्हणून तुम्ही जी केलेली प्रार्थना, तुम्ही केलेलं नामजप हे व्यर्थ नाही, पण ती तुम्ही केलंच नाही, तुमच्या त्या अर्ध्या मनानं तुमच्या जीवनामध्ये केलेलं आहे. ती प्रार्थना तुमच्या जीवनामध्ये ती शून्यामध्ये उत्तीर्ण झालेलीच नाही, तुम्ही शून्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये हरवून गेलेलंच नाही, म्हणून ती प्रार्थना तुमची पूर्ण नाही. मागणी पूर्ण अस्तित्वाची आहे, पूर्ण भगवंताची प्राप्ती तुमच्या जीवनामध्ये आहे आणि तुमची प्रार्थनेमध्ये काहीतरी थोडं बहुत मन शिल्लक आहे, थोडं बहुत तुमची पूर्ण शक्ती तुमच्या जीवनामध्ये लावलेली नाही, तर तुम्हाला भगवंताची प्राप्ती होणार नाही. याच्यावर मी एक छोटंसं उदाहरण देतो. एक महाराजा, कारण जो भक्ती करणार, भगवंताची प्राप्ती झालेला महात्मा त्याच्या जीवनामध्ये स्वतःच्या स्वरूपामध्ये लीन राहायचा. मग आमच्यासारखा जायचा, महाराज मला भगवंताची प्राप्ती करून द्या की, दररोजच जाऊन म्हणायचा. ते महाराज बघायचे, हसायचे, ठीक आहे म्हणायचे, जायचे. ह्याला म्हणजे लक्ष द्यायचं महाराजाला, हा माझी दिल्लगी करतो, ह्याला काय खरंच भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे का? पण दररोजच जायचा त्याच्याकडे. एक दिवस महाराज म्हणले, खरंच तुला भगवंताची प्राप्ती करायची आहे का? होय महाराज. मला म्हणले, तुला कधी करायची आहे? मला आजच पाहिजे हो महाराज, मला आजच भगवंताची प्राप्ती झाली पाहिजे. ठीक आहे, तुला आजच तुला भगवंताची प्राप्ती करून देतो. खुश झाला, महाराजाच्या पाया पडला. चल म्हणले, कुठं जायचे? चल म्हणले, तुला काय करायचं? तुला भगवंताची प्राप्ती पाहिजे ना, चल माझ्या मागं. नेहला असं मोठं एक तळं होतं, तळ्यामध्ये आम म्हणलं, महाराज हे तळ्याचा आणि भगवान तुला काय करायचं आहे, साधन आहे तुला सांगतो.
महाराजानं कपडे काढलेत, त्यांनी काढलेत. आता महाराज तो स्वतःच्या स्वरूपामध्ये आनंदामध्ये मग्न राहणारा, भरपूर ताकद, ह्या पोरामध्ये ताकद बी एवढं एवढं वाकडं म्हणजे कमकुवत मुलगा. मग नेलं पाण्यामध्ये, कमरे इतकं पाणी नेलं. म्हणलं कसं वाटायले? म्हणले छान वाटायले महाराज. म्हणले पुढं कमरेच्या पुढे अजून थोडं छातीला पाणी आहे तिथं नेलं. मग म्हणले बघ बरं काही दिसायला का कुठं भगवंत? नाही म्हणलं महाराज कुठं दिसायला भगवंत. मग त्याचं मुंडकं धरलं आणि त्यांनी मधी मुंडकं घातलं पाण्यामध्ये, मुंडकंच वरी होऊ देना गेले त्याचं. आता ती तगमग करायला प्राण आता जाते, महाराजानं माझा घात काढला असं त्याच्या जीवनामध्ये त्यानं पूर्ण महाराजानं पूर्ण ताकद लावलेली आहे. त्यानं पूर्ण ताकद लावण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न केला. मात्र त्याला लक्षात आलं की महाराज आपल्याला भगवंत नाही, आपल्याला वरी स्वर्गाला न्यायला आहे. त्यावेळेस त्याच्या कारण आत्म्याची ताकद पूर्ण ताकदीनं तो त्या महाराजाचा हाताला झिडकाला दिला आणि वरी आला. आणि मग वरी आल्यावर महाराजाला ती नाही तसं बोलू लागला. त्यावेळेस त्यांनी सांगितले की तू मी पूर्ण ताकद लावली होती, मग आता तू वरी कसा आलास? म्हणले मी माझ्या पूर्ण ताकदीनं मी आता महाराज आपला घात काढलेला आहे, मी माझी पूर्ण ताकद मी लावली, मी तुमचा कसा हात झिडकाला हे मला माझ्या जीवनामध्ये कळालं नाही. मग महाराज सांगितले की बाबा एवढी ताकद लागते तुझ्या जीवनामध्ये भगवंताच्या प्राप्तीसाठी, एवढा भाव लागतो, एवढी श्रद्धा लागते, एवढं असल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही. म्हणून हे गूढ असल्यामुळं माझ्या जीवनामध्ये या पहिल्या चरणाचा सरळ सरळ आपण अर्थ पाहिलेला आहे. आता 2-3 जी चरणं आहेत त्याचा सरळ बी अर्थ सांगितला तर काही नाही. करिता कामिकाची सेवा लागेल मागेल खात्या देवा. आता जे कामिक मनुष्य आहे त्याची सेवा केल्यानंतर त्याला खातं गिराईक त्याच्या जीवनामध्ये मिळतं. मग ती जसं तुम्हाला तुम्ही त्याला देत राहता, ती तुम्हाला तुमच्याकडून घेत राहता. असे जे कामिक लोक आहेत यांच्या मागं लागून आपल्या जीवनामध्ये भगवंताची भक्ती किंवा भगवंताची प्राप्ती होणार नाही असं महाराज दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात, अवघियाचा धनी त्यास गेली विसरोनी. कारण आता इथं महाराजांनी तिसऱ्या चरणामध्ये अवघियाचा धनी आणि पहिल्या चरणामध्ये न भजता जर आपल्याला देवच कळाला नाही तर भजन कुणाचं करावं, ही तिसऱ्या चरणामध्येच का घेतलं असेल? कारण अवघियाचा धनी कोण आहे खरंच आपल्याला कळालं का? अवघियाचा धनी कोण आहे? आपण त्याला विसरून गेलेलो आहोत. आपण म्हणतो शिव मोठा, ब्रह्म मोठा, विष्णू मोठा, राम मोठा, सगळ्या देवाला जगातल्या मानतो आपण आपल्या जीवनामध्ये. पण आपण आपला जो आत्माराम आहे तोच खरा आपला देव आहे. आपण त्याला विसरून गेलेलो आहोत. म्हणून महाराजांनी याला तिसऱ्या चरणामध्ये घातलेला आहे. म्हणून खरा जो देव तुमच्या जीवनामध्ये तुमचा आत्माराम तो खरा देव आहे. आत्मारामाची प्राप्ती केल्यानंतर भगवंताची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये होत असते, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे अंती पडती येमाची हाती. आता जर तुमच्या जीवनामध्ये पहिलं तुम्हाला भक्ती कळालेली नाही, दुसरी गोष्ट तुम्ही जे कामिक लोक आहेत, कामिक जे साधू आहेत, त्यांना कितीही त्यांना धन दिलात, कितीही त्यांच्या जीवनामध्ये खाऊ पिऊ घातलात, पण तुम्हाला भक्ती कळणार नाही, तुमच्या जीवनामध्ये भगवंताचीही प्राप्ती होणार नाही. आणि अवघियाचा देव, या जगाचा देव कोण आहे याचं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये होण्यासाठी त्यास गेली विसरून. आपण आपल्या स्वतःच्या स्वरूपाला विसरून गेलो. आपण स्वतःला ओळखण्याचं सोडून देऊन आपण भगवान विष्णूला प्राप्त करायचे, भगवान शिवाला प्राप्त करायचे, अल्लाला प्राप्त करायचे. म्हणून पहिल्या सुरू आपल्या जीवनामध्ये आपल्या स्वतःची ओळख करून घ्यावी लागते. आणि हे जर तुमच्या जीवनामध्ये नाही केलं तर महाराज सांगतात, तुका म्हणे अंती पडती येमाची हाती. मग आपल्याला ते येमाचं गिराईक होतो. मग येम आपल्याला आपल्या कर्मानुसार ते नाही त्या योनीला ते घेऊन जातं, किंवा आपल्या कर्मानुसार नाही ते दंड येम आपल्या जीवनामध्ये दिल्याशिवाय राहत नाही. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.